हलका वादळी पाऊस हवेतील आर्द्रतेच्या कुंपणातून संपूर्ण महाराष्ट्रावर सावल्यांचा घेरा पसरवेल. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आकाश ढगांनी भरलेले असेल आणि विजांच्या कडकडाटाने अचानक शेरमाळ ऐकू येईल. नेमकी कोणत्या जिल्ह्यात कशी परिस्थिती राहील याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात एकोणीस ऑक्टोबरला दिवसाचे तापमान साधारण तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान अठरा ते बावीस डिग्रीच्या दरम्यान अपेक्षित आहे. हवामान सामान्यतः उबदार ते उष्ण असेल, पण हलक्या मेघगर्दी, वाऱ्यांचा झोंब हलका ते मध्यम असा असल्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार मर्यादित, थोडी वादळी ढगाळपणा किंवा बहुतांश वेळा कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील धुळेप्रमाणेच हवामान राहील. दिवसा बत्तीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान गरमी तर रात्री एकोणीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान थंडी. हलक्या वाऱ्यांचा झोंब असू शकतो, पण तो थंडावा निर्माण करणारा नसतील. पावसाची शक्यता फार कमी आहे. काही ठिकाणी हलका वादळी पावसाची शक्यता असणार, पण तो सामान्य पाऊस असेल. जळगाव जिल्ह्यात दिवसाचे तापमान एकतीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान अठरा ते बावीस डिग्रीच्या दरम्यान येईल. मध्यम विशेषतः संध्याकाळी वारा हलका, रात्री काही झोंबे येऊ शकतात. पावसाची शक्यता अपेक्षेनुसार फार कमी आहे. कदाचित काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि किंचित हलक्या शिंतोड्या हे होत.
तील
नाशिकमधील तापमान दिवसात तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे सतरा ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते. हवामान थोडे हलके गार वाटेल. संध्याकाळी थंडी जाणवू शकते. वारा हलका ते मध्यम, काही ठिकाणी मंद झोंबे येऊ शकतात. पावसाची शक्यता फक्त संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस हलके फुगारे येण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकतीस ते चौतीस डिग्री दुपारचे तापमान तर रात्रीचे तापमान अठरा ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. हवामान उबदार पण सुरक्षित वाटणारे. थंडीचे काही भाग सकाळी व रात्री असतील. वारा हलका ते मध्यम असेल. काही वेळा संध्याकाळच्या वेळेस वारा वाढू शकतो. फारसा पाऊस अपेक्षित नाही. कधी कधी हलका शिंतोड्यांचा पाऊस प्रभावित होऊ शकतो. पुणे परिसरात एकोणीस ऑक्टोबरला असमान थोडे ढगाळ असण्याची शक्यता आहे. हलका पाऊस किंवा फुगे येण्याची शक्यता आहे. दिवसभराचे तापमान तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान सतरा ते वीस डिग्रीच्या दरम्यान. इतकी कमी थंडी इतकी कमी होण्याची शक्यता नाही. वारा हलका ते मध्यम असेल. काही वेळा थंडावा जाणवेल.
वेल
सातारा जिल्ह्यामधील हवामान ऋतुमानानुसार सौम्य असेल. दिवसाचे तापमान एकतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान सतरा ते वीस डिग्रीच्या दरम्यान राहील. असमान थोडे ढगाळ असू शकते. काही वेळा हलका शिंतोड्यांचा परिणाम दिसू शकतो. वारा हलका, विशेषतः संध्याकाळी आणि रात्रीसारखी थंडी जाणवेल.
वेल
सांगली जिल्ह्यात दिवसाचे तापमान एकतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान अठरा ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान सामान्यतः ढगाळ वातावरण थोडे असू शकते, पण जोरदार पावसाची अपेक्षा नाही. वारा हलका ते मध्यम, काही वेळा थंडीचा झोंबा जाणवेल.
वेल
सोलापूर जिल्ह्यामध्ये दिवसा बत्तीस ते पस्तीस डिग्रीच्या दरम्यान तापमान राहील, त्यामुळे गरम अनुभव येईल. रात्रीची थंडी अठरा ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान होईल. हवामान कोरडे आणि ढगाळ राहील. वारा हलका, गारवा जास्त जाणवणार नाही, पण संध्याकाळी थोडा वारा लागू शकतो.
तो
कोल्हापुरात हवामान तुलनेने आर्द्रपणे मिळू शकते. दिवसा एकतीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान तापमान तर रात्रीची थंडी अठरा ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. ढगाळता अधिक असू शकते. थोडे फुगे किंवा हलका पाऊस येण्याची शक्यता कमी पण कायम आहे. वारा हलका ते मध्यम, काही वेळा झोंबे येऊ शकतात, विशेषतः संध्याकाळच्या वेळी. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये हवामान संध्याकाळी व रात्री हलका पाऊस किंवा वादळी वाऱ्यांसह थोडा पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान पंचवीस ते सत्तावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा मध्यम वेगाने म्हणजे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त असल्यामुळे उष्णता जास्त जाणवेल. पालघर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांमध्ये संध्याकाळी व रात्री हलका पाऊस किंवा वादळी वाऱ्यासह थोडा पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तेहतीस ते पस्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते सव्वीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने म्हणजे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता जास्त जाणवेल. रायगड जिल्ह्यामध्ये संध्याकाळी व रात्री हलका पाऊस किंवा वादळी वाऱ्यासह थोडा पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान बत्तीस ते चौतीस डिग्री दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान चोवीस ते सव्वीस डिग्रीच्या दरम्यान मध्यम वेगाने वारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा आर्द्रता जास्त राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे उष्णता जास्त जाणवणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये संध्याकाळी व रात्री हलका पाऊस किंवा वादळी वाऱ्यासह थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने म्हणजेच तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता जाणवेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसा तीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस तर रात्री वीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. मध्यम वेगाने म्हणजेच तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता आज जास्त अनुभवता येणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. मध्यम वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता या ठिकाणी सुद्धा जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये दुपारच्या वेळेस हलका वादळी पाऊस येण्याची शक्यता आहे. यामध्ये विजांचाही समावेश आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त आहे, त्यामुळे उष्णता जाणवणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. मध्यम वेगाने वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता या ठिकाणी जास्त राहणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसात तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तापमान तर रात्री वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त आहे, त्यामुळे उष्णता जास्त अनुभवता येईल. लातूरमध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तीस ते बत्तीस डिग्री तापमान तर रात्रीचे वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. वारा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. उष्णता जास्त अनुभवता येईल, आर्द्रता सुद्धा जास्त आहे. नांदेडमध्ये हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता अनुभवता येईल.
हिंगोली
हिंगोली जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसा तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तापमान तर रात्री वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. मध्यम वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. उष्णता जास्त अनुभवता येणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता सुद्धा जास्त अनुभवता येईल.
येईल.
अकोल्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा सुद्धा वाहणार आहे. उष्णता या ठिकाणी सुद्धा जाणवणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने, आर्द्रता या ठिकाणी सुद्धा जास्त राहणार आहे.
आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता या ठिकाणी सुद्धा जास्त आहे, त्यामुळे उष्णता अनुभवता येणार आहे. यवतमाळमध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान मध्यम वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा या जिल्ह्यात उष्णता अनुभवता येणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासोबत येणार आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा आर्द्रता जास्त आहे, त्यामुळे उष्णता जास्त अनुभवता येणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त आहे, त्यामुळे उष्णता सुद्धा अनुभवता येणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्री वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता जास्त अनुभवता येणार आहे. गोंदिया जिल्ह्यात दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटा सुद्धा यामध्ये समावेश आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. मध्यम वेगाने वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता जास्त अनुभवता येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता या ठिकाणी जास्त आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुपारी हलका वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह येण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हा मध्यम वेगाने तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त, त्यामुळे उष्णता जास्त अनुभवता येईल.